आज आपण सरस्वती कॉलनी या भागामध्ये आलेलो आहोत. रुपेश बोराडे अ, यांच्या घरी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी गौरी गणपती निमित्त गौरी यांची स- सजावट केलेली आहे. आ- गौरींचं आगमन या ठिकाणी खूप सुंदर प्र प्रमाणे या ठिकाणी सजावट केलेली आहे. आपण पाहतात या ठिकाणी अ, गौरींचं खूप सुंदर असं मंदिर बनवून घरामध्ये एकदम चांगलं सजावट केलेली आहे. अनेक अ, नैवेद्य या ठिकाणी त्या माध्यमातून बनवलेले आहेत, लावलेले आहेत. खूप सजावट चांगली केलेली आहे. या पद्धतीने यांनी सजावट करून या ठिकाणी महिलांना देखील हळदी कुंकवासाठी या ठिकाणी निमंत्रित केलेलं होतं. त्याविषयी आपण रुपेश बोराडे यांच्या ज्या मातोश्री आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया नेमकं गौरी गणपती हा काय प्रकार आहे, कसं आपण याची एक स्थापना केली जाते म्हणून नेमकं काय आहे गौरी गणपती.
गौरी गणपती म्हणजे ही गणपतीची बहीण आहे महालक्ष्मी. त्यातही त्या दोघी बहिणी आहे, एक अलक्ष्मी, एक महालक्ष्मी. जी महा अलक्ष्मी आहे ती तिचं आपण तीनच दिवस पूजा अर्चा करतो आणि तिला जी लक्ष्मी आहे तिला सांगतो का वर्षभर तू आमच्या घरी राहा. अलक्ष्मीला सांगतो तीन दिवस तुझी पूजा केली, तू वर्षभर काही येऊ नको, वर्षातून एकदाच येत जा तीन दिवस.
अ, नेमकं गौरी अ, जे आहे हे क कशी स्थापना होते आणि आपण किती अ, वर्षापासून याची स्थापना करतात?
गौरीची स्थापना वर्षापासून करतो. माझी जी सून आहे गौरी, तर ती तिच्या माहेरवरून गौरी आलेली आहे आणि चार वर्षापासून आम्ही तिचं म्हणजे आदर सत्कार करतो. चार वर्षापासून आम्ही खूप सेवा करतो आणि ती आम्ही व ज्या वेळेला नवीन गौरी आली त्यावेळी आम्ही तिला वाजत गाजत घरात आणली. तिचा आनंदाने सामोपचाराने एकदम छान तिचं स्वागत केलं.
या ठिकाणी जे म- नैवेद्य वगैरे लावलेलं आहे, या ठिकाणी जे बनवलेलं आहे, ही सजावट केली, हे नेमकं अ, आपण एकट्याने केली का याच्यामध्ये अजून कोणाचा सहभाग होता?
याच्यामध्ये माझ्या सुनेचा जास्त सहभाग आहे. म- मी आणि ती आम्ही दोघी जणी करतो आणि माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सुद्धा आम्हाला खूप आनंदित ठेवतात, त्या मदतही करतात आणि माझ्याकडे जे पाहुणे वगैरे येतात तेही खूप मला मदत करतात.
या ठिकाणी क- खूप तळण वगैरे जे केलेलं आहे याला किती टाइम गेला, का कसं बनवलं, म्हणजे आपल्याला इतकं शक्य झालं का? आज अ, वेळ अ, पुरत नाहीये आणि याच्यामध्ये आपण इतकी चांगली सजावट जी केलेली आहे त्याचा किती कालावधी गेला त्याला आणि कसं?
फ- फराळाचं वगैरे करायला आम्हाला दोन तीन दिवस लागतात. ते सगळं आम्ही घरी करत असतो.
एक अ, खूप चांगलं या ठिकाणी सजावट केलेली आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी अ, त्यांच्या आसपास जे राहणारे आहेत ते सुद्धा हळदी कुंकवासाठी या ठिकाणी आले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, आपण या ठिकाणी आलात, आपल्याला ही सजावट वगैरे या ठिकाणी केलेली आहे, काय वाटतं आपल्याला, कसं वाटतं इथं आल्यानंतर?
खूप आनंद वाटतो आम्हाला, खूप एकदम उत्साह वाटतो. बस.
अ, या ठिकाणी आणखीन ब- भगिनी या ठिकाणी त्यांना भेटायला आले होते. अ, आपण कुठं राहतात, काय नाव आपलं आणि काय अ, वाटलं आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर?
खूप आनंद वाटला. शेजारीच असतो आम्ही. रोज तीन दिवस आम्ही आरतीला वगैरे सगळे बरोबर असतो. सवाशीन पण जेवायला असतो आम्ही इथे.
हा हा जो सण आहे गौरी गणपतीचा, हा जे हळदी कुंकू लावला जातो त्याचा काय उद्देश असतो?
सौभाग्य वाढवण्यासाठी असतं बाईचं.
या ठिकाणी अ, आणखीनही आहे, त्यांचे आपण मत जाणून घेऊया. अ, आपण या ठिकाणी आलात, आपल्याला काय वाटलं या ठिकाणी जी सजावट केलेली आहे, इतक्या मोठ्या या ठिकाणी नैवेद्य वगैरे लावलेले आहेत, त्या संदर्भात आपण काय बोलाल?
अ, त्यांनी ना त्यांना आठ दिवस ही तयारी करायला वे- वेळ लागतो आणि त्यांना फराळ वगैरे सगळं बनवतात. त्या त्या आम्हाला मदतीसाठी पण बोलवतात आणि त्यांच्या इथं आम्ही आलो का आम्हाला इतका उत्साह असतो, इतका आनंद असतो. दरवर्षी आहे ना आम्ही त्यांच्याकडे येत असतो आणि रात्री बारा वाजेपर्यंत भजनं वगैरे आम्ही गाणे वगैरे घेत असतो.
खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अ, केलेलं आहे. आता या ठिकाणी जे आहेत, अ, आता सासूबाईंनी सांगितलं की आमच्या सुनबाईंनी अ, या ठिकाणी गौरी आणलेली आहे, आता त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, वास होता.
चार वर्षापासून आम्ही महालक्ष्म्या बसवतो. माझं लग्न झाल्यानंतर माझ्या काकूंनी आणि आईंनी मला महालक्ष्म्या दिल्या. मग तेव्हापासून आम्ही बसवायला सुरुवात केली. म्हणजे आ- माहेरच्यांकडनं येतात ना त्या, तर मग पाहुण्याच आल्या पाहिजे त्या आणि घरच्या घरी घेतलेल्या चालत नाहीत त्या. म्हणून मग माझ्या काकूंनी त्यांनी आम्हाला दिल्या होत्या.
अ, या चालू ठेवणार.
त्यांच्या घरी महालक्ष्मी माझं लग्न झाल्यानंतर आल्या. त्यांच्या आता दोन वर्ष झालेत ते बसवतायत. आणि आता इथून पुढे आता मी तर आहेच, सासूबाई पण आहेच, आता दीर पण आहे, त्यांचं अजून लग्न झालेलं नाही, पण ती येईलच. ती लक्ष्मी पण आम्हाला लवकरच आणायची आहे. मग आम्ही दोघी मिळून आम्हाला आम्ही हे पुढं चालूच ठेवणार आहे.
अ, यानंतर आता आपण पाहतो का ही जी नवीन पिढी या सर्व याच्यापासून लांब चाललेली आहे.
माझं तर म्हणणं आहे की प्रत्येकाने महालक्ष्मी बसवायला पाहिजे, कारण की ह्याचं काय होतं की सगळेजण एकत्र येतात ह्या निमित्ताने. सगळ्या महिला बाहेर पडतात घराच्या. महिलांना शक्यतो घराच्या बाहेर लवकर पडायला भेटत नाही. म्हणजे गल्लीत जरी असन तरी लवकर एकमेकीचा चेहरा दिसत नाही. लहान मुलं असतात, घरातले कामं असतात. तर ह्या निमित्ताने, हळदी कुंकवाच्या निमित्ताने का होईना पण बायका घराच्या बाहेर पडतात, येतात, बोलणं होतं, बसणं होतं आणि एक एकात्मता निर्माण होते.
खूप चांगला संदेश या ठिकाणी बोराडे यांच्याकडून देण्यात आलेला आहे. ही परंपरा अ, अशीच चालू रा राहायला पाहिजे. याच्यासाठी त्यांच्या घरातूनच देखील हे प्रयत्न होत आहेत आणि एकमेकांना भेटीगाठी घेण्यासाठी महिलांना हा खूप चांगला एक अ, वेळ आहे आणि त्याच्यामुळं खूप आनंद होतं. अ, या ठिकाणी अ, आपण म्हणलात का का या ठिकाणी आपण भजन म्हणतो, आपण त्यापैकी काही द- दोन ओळी म- बोलून दाखवणार का? अ, या ठिकाणी अ, आमच्या काही ब- भगिनी ज्या आहेत ते या ठिकाणी ते भजन म्हणून दाखवणार आहे.
आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, दर्शन दे ग आम्हाला, दर्शन दे ग आम्हाला, नाचत ये ग भजनाला, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, दर्शन दे ग आम्हाला, नाचत ये ग भजनाला, आई अंबे जगदंबे, वाघावरती बैसुनी, हिरवा शालू नेसुनी, चोळी भरदार घालुनी, सावर सावर पदराला, आई अंबे जगदंबे, आई अंबे धावत ये ग भजनाला, रंग येऊ दे गाण्याला, दर्शन दे ग आम्हाला, आई अंबे जगदंबे. बस.
खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भजन देखील म्हणण्यात आलेलं आहे. अ, मी असलम बिन साद, Tiranga News साठी श्रीरामपूर.